मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज शिक्षक भरती बाबतीत बरेचसे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते फोन करून काही प्रश्न विचारतात आणि काही जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारतात आणि या सर्व प्रश्नाचं जे काही उत्तर आहे ते आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. काही मेजर प्रश्न आहेत आपल्या उमेदवारांचे, शिक्षक उमेदवारांचे, आणि हे जे सगळे प्रश्न आहेत हे प्राधान्यक्रमा बाबतीतले आहेत. मित्रांनो, आपण लक्षात घ्या की हे जे शिक्षक भरती आहे ना, हे शिक्षक भरतीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा सध्या सुरू आहे आणि या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आपल्याला सीमेवरच्या सैनिकासारखं हाय अलर्ट राहून हे कार्य आपल्याला करायचं आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण काय, तर ही जे शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत होत आहे, ही जी शिक्षक भरती आहे ना 2022, ही पवित्र पोर्टल मार्फत होत आहे. या शिक्षक भरतीमध्ये दोन जबाबदाऱ्या, मी आवर्जून हा शब्द वापरतो, लक्षात घ्या, दोन जबाबदाऱ्या शिक्षक उमेदवारांवर टाकलेल्या आहेत आणि ह्या दोन जबाबदाऱ्यामध्ये आपण जर हलगर्जीपणा केला तर आपण मित्र हो या सिस्टीमच्या बाहेर जाऊ शकतो किंवा आपलं तिथं थोडंफार नुकसान होऊ शकते. एक जबाबदारी आपण या अगोदरच पार पाडलेली आहे आणि ती जबाबदारी होती ती संपूर्ण तुमच्यावर जबाबदारी त्यांनी टाकली आणि त्याचं नाव दिलं होतं त्यांनी स्वप्रमाणपत्र ऑर सेल्फ सर्टिफिकेशन. ही कोणच अजून तुमचं व्हेरीफाय केलेलं नाही, ते तुम्हीच भरलेलं आहे. आणि जे तुम्ही स्वप्रमाणपत्र भरलेलं आहे त्यामध्ये तुम्ही जे काही प्रवर्ग दाखवले आहेत त्यामध्ये तुमची जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे त्यामध्ये तुम्ही ज्या काही म्हणजे हे माध्यम आहे तुमचं, तुम्ही जे विषय नोंदवलेले आहेत त्याला अनुसरूनच हे प्राधान्यक्रम त्यांनी दिलेले आहेत. म्हणून एक त्यांनी जबाबदारी तुमच्यावर टाकली की त्या उमेदवाराने त्यांचं जे काही स्वप्रमाणपत्र आहे ते सतसत विवेक बुद्धीनं भरायला पाहिजे, सतसत विवेक बुद्धीने भरायला पाहिजे हा शब्द वापरतोय. कारण काय, तर ती तुमची जबाबदारी आहे. त्या सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये तुम्ही कुठेही काहीतरी पुढे चुकला आणि आपण जर तिथं पकडल्या गेलो तर आपण या सिस्टीमच्या बाहेर म्हणजेच आपण डिस्क्वालिफाय सुद्धा होऊ शकतो.
म्हणून आता एक तर आपण सेल्फ सर्टिफिकेशन जबाबदारीनं केलेलंच आहे, कारण ती आपल्यावरच त्यांनी त्या शिक्षक जे उमेदवार आहेत त्यांचीच ती जबाबदारी होती, त्यांच्यावरच शासनाने ती जबाबदारी टाकलेली आहे. आणि दुसरी जबाबदारी त्यांनी आता तुमच्यावर टाकलेली आहे ते आहे प्राधान्यक्रमाची. तुम्हाला जे काही जनरेट झालेले प्राधान्यक्रम आहेत ते तुम्हाला जर त्याला असाइन करायचं असेल तर तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मित्र हो मेजर आहेत, याच्यात मायनर एकही गोष्ट नाही. मेजर हा शब्द मी एवढ्यासाठी वापरतो की ह्या मुख्य आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि याच्यात आपले जे काही शिक्षक जे काही बांधव आहेत त्यांच्या काही अडचणी विषयासंबंधी आहेत. कारण याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, यांनी कसं केलं की ज्युनियर कॉलेजला असेल तर विषयासंबंधीची फार मोठी अडचण याच्यामध्ये येत नाही, 11-12 साठी येत नाही. विषयासंबंधीची अडचण कोणत्या गटाला येते? 1 ते 5 ला येत नाही, कारण ऑल सब्जेक्ट आहे त्यांनी तिथे दिलेलं. मग कुठे येते आपल्याला ही अडचण? तर ही अडचण आपल्याला येते 6 ते 8 साठी येते, कारण इथं विषय संबंधीची अडचण येते. आणि दुसरं येते 9 आणि 10 साठी. आणि या सिस्टीम मध्ये कसं केलं त्यांनी, त्यांनी सब्जेक्ट कसे दिले, असे पर्टिक्युलर सब्जेक्ट नाही दिले. बघा, mathematics and science, mathematics, science. आता सायन्स मध्ये कुठले कुठले विषय येतात आपण जर विचार केला आपल्या याच्यापासनं, सायन्स म्हणजे 6 ते 8 ला म्हणाल तर सायन्स ही विज्ञान म्हणून फक्त येतं. आणि पुढे आपण जर समजा 9 आणि 10 साठी गेलो तर सायन्स मध्ये बायफर्गेशन होते, त्याच्यामध्ये मग वेगवेगळे युनिट इन्क्लूड आहेत त्या सायन्समध्ये, तिथं फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे आणि काही प्रमाणात बायोलॉजी पण आहे. असे 3 विषय त्या सायन्समध्ये येतात. मग अशा वेळेस त्यांनी जर फक्त सायन्स दिला असेल आपल्याला तर मग आपण कसे विषय म्हणजे कोणी तिथं तो प्रिफरन्स द्यायचा. फक्त मॅथमॅटिक्स दिलं असेल तर तिथं त्यांनी कोणी प्रिफरन्स द्यायचा, आणि जिथं मॅथमॅटिक्स अँड सायन्स दिलं असेल तर तिथं कोणी प्रिफरन्स द्यायचा. मी एक एक विषय घेतो, सर्वच विषय घेतो याच्यामध्ये, हे आता आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. मग असे जर त्यांनी मोघम विषय तिथं दिले असतील आणि पर्टिक्युलर विषय तिथं दिला नाही तर ती तुमची जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या डिग्रीचे व्यवस्थित विषय बघूनच तिथं तो प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे. मग आता मॅथमॅटिक्स आणि सायन्स असेल तर कोण चालते हे तिथं आपल्याला बघावं लागेल. फक्त सायन्स असेल तर मग कोण तिथं चालते, आणि फक्त मॅथमॅटिक्स असेल तर कोण चालते, फक्त सोशल सायन्स असेल तर मग तिथं कोण कोण द्यायचे ते प्राधान्यक्रम. यावर आपल्याला एक चर्चा वेगळी करायची आहे.
ही जी चर्चा आहे ना ही वेगळी करतोय मी, कारण तिथं मला GR आणतो मी तुमच्या समक्ष, कारण अजून 2 दिवस बाकी आहेत तुम्हाला प्राधान्यक्रम देण्यासाठी. पण आता आपल्याला प्राधान्यक्रमाच्या बाबतीतल्या बेसिक आयडिया आपल्याला अगोदर घ्यायच्या आहेत किंवा प्राधान्यक्रम देत असताना आम्ही कोणकोणत्या प्रिकॉशन घ्यायला पाहिजेत. प्रिकॉशन म्हणजे आम्ही कोणकोणत्या दक्षता घ्यायला पाहिजे, हा माझा आजच्या या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. आणि हा विषय मी का घेतला तर मला तेवढे फोन आज आलेले आहेत. आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांचे काही फोन येतात, काही उमेदवारांचे मेसेज येतात. तर त्यासाठी प्राधान्यक्रम देत असताना आपण कोणती दक्षता घ्यायची, आपण म्हणजे शिक्षक उमेदवारांनी कोणती दक्षता घ्यायची, त्या परिपत्रकाचं वाचन आपल्याला पुन्हा एकदा करायचं, कारण ते परिपत्रक फार महत्वाचं आहे. तर ते परिपत्रक मी आता शेअर करतो मित्रांनो. आणि हे परिपत्रक शेअर केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कुठलीच आयडिया राहणार नाही. मी यातले मुख्य मुख्य विषय घेतो, कारण जिथं आपल्या उमेदवारांना अडचण येऊन राहिली तेवढेच पॉईंट मी घेणार आहे. फार काही त्याच्यामधले मोठे मला त्याच्यामध्ये हे आहेत, काही पॉईंट्स तुमचे क्लिअर आहेत, पण काही पॉईंट्स मध्ये मला असं दिसते आहे की बरेचसे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना अडचणी आहेत, आणि विशेषतः आमच्या महिला भगिनी आहेत त्यांचे मला बरेचसे फोन आले, त्यांना आहे त्याच्यामध्ये अडचणी, म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा आहे. तर मी आता एक परिपत्रक शेअर करतो. त्या परिपत्रकामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम देत असताना आपल्या कुठल्या बेसिक आयडिया क्लिअर असल्या पाहिजेत ते आता आपल्याला बघायचं आहे. आपल्या आयडिया जर बेसिक आयडिया क्लिअर नसतील आणि आपण जर प्राधान्यक्रम द्यायला जर आपण लागलो तर मित्र आपलं नुकसान होईल. अशा वेळेस तुमचं जे अलॉटमेंट लेटर आहे ते चुकीचं तयार होईल आणि तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला ते परत करतील की तुमचा याच्याशी काही संबंधच नाही या विषयाशी आणि तुम्ही हे प्राधान्यक्रम कसे दिले, कारण ती जबाबदारी तुमची आहे. तिथं तुम्ही शासनाशी भांडू शकत नाही, हे लक्षात घ्या. शासन सरळ म्हणते की ही जबाबदारी आम्ही तुमच्यावर टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही परिपत्रक दिलेले आहेत, आम्ही GR दिलेले आहेत, याचं तुम्ही रिडिंग करा आणि रिडिंग केल्यानंतरच तुम्ही ह्या गोष्टी करायला पाहिजे, तशा तुम्ही करायला नको. आणि आपलं नेमकं तेच होते, आपण अगोदर काहीच विचार करत नाही, आपण त्या गोष्टी करून बसतो आणि मग चूक झाल्यानंतर अशी म्हण आहे, तहान लागल्यानंतर आपण विहीर खोदण्याचे प्रयत्न करतो. मित्र, पाणी मिळणार नाही आपल्याला. तहान लागल्यानंतर जर आपण विहीर खोदू तर पाणी मिळणार नाही आपल्याला. तसंच आहे, आता जर चूक झाली तर आपल्याला सर्व्हिस मिळणार नाही मित्र, आपण लायबल असल्यानंतरही. म्हणून ही चूक करू नका. मग आता हे परिपत्रक मी आता याच्यावर शेअर करतोय, ते परिपत्रकातले काही मला जे जे महत्वाचे मुद्दे वाटतात ते मी आपल्या समोर शेअर करतो.
मला जे जे आपल्या शिक्षक उमेदवारांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि ते सगळे प्रश्न मित्र महत्वाचे आहेत. आता याच्यामधला मला कुठला कुठला पॉइंट महत्वाचा वाटतो, हे सर्क्युलर आहे. या सर्क्युलर आपण 2-3 वेळा प्राधान्यक्रम द्यायच्या अगोदर वाचायला पाहिजे. पण दुर्दैव असं आहे, मला असं दिसते आहे, जेव्हा प्रश्न आपले बंधू विचारतात तेव्हा ते वाचन करत नाहीत. ते फक्त काय करतात, अमुक एका मित्राला काहीतरी विचारतात, तमुकाला काही विचारतात आणि शॉर्टकटमध्ये कोणताही मार्ग आपण धुंडायचं काम करतो की मला बिलकुल माझं तेवढं उत्तर भेटलं पाहिजे, काही मेहनत न करता कोणीतरी मला सांगायला पाहिजे. मग कोण काय सांगते, मग कोणी सांगते की बा आमचे एक व्हिडिओ बघितला आम्ही, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं की त्या PMC ची काहीतरी पुण्याची एक महानगरपालिका आहे, ते श्रीमंत आहे, तुम्ही तिथं अनएडेडलाही प्रिफरन्स दिला तर चालते. काय अनएडेडला प्रिफरन्स द्यायचा म्हणजे काय? आम्हाला ऍडेड आले असतील तर आम्ही अगोदर ऍडेडच घ्यायला पाहिजे, अनएडेडला कशाला प्रिफरन्स द्यायचा? नाही मग ते श्रीमंत असल्यामुळे तो तुम्हाला ऍडेड एवढा पगार देते. कसं हे शक्य आहे मित्र? हे लॉजिक कसं लावणार आपण? ऍडेड आणि अनएडेड याचं काय गणित जुळणार आहे? अनएडेड म्हणजे संबंधित इन्स्टिट्यूटलाच पूर्ण पगार करायचा आणि पूर्ण पगार ती संबंधित इन्स्टिट्यूट कुठून करणार आहे? कितीही श्रीमंत असली तरीही ते पूर्ण पगारावर तुमच्या सह्या घेत असतात आणि नेमका एक मोबदला तुम्हाला देतात. ऍडेडची बरोबरी अनएडेडची कुठलीच संस्था करत नाही, ती कितीही श्रीमंत असू द्या. हा पहिला मुद्दा मी एकदा तुमचा क्लिअर करतो. म्हणून शक्यतोपर्यंत अगोदर सगळे ऍडेडचे द्या, त्यानंतर पार्शली ऍडेडचे प्रिफरन्स द्या, अनएडेडचे प्रिफरन्स देऊ नका, कोणत्याही व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. हा मी पहिला मुद्दा तुमचा क्लिअर केला. दुसरा प्रश्न मला असं विचारलेला आहे की आम्ही जर प्रिफरन्स लॉक केले तर ते आम्हाला डिलीट करता येतात का? लॉक केलेल्या प्रिफरन्सवर जर आम्हाला काही त्याच्यामध्ये बदल करायचा असेल तर ते डिलीट, जे लॉक केलेले प्रिफरन्स आहेत ते आम्हाला डिलीट करता येतील का? हा मेजर प्रश्न बऱ्याचशा उमेदवारांनी मला विचारलेला आहे. तर मित्रो, यस असं माझं उत्तर आहे. तुम्हाला लॉक केलेले प्रिफरन्स डिलीट करता येतात आणि ते किती वेळा, किती अटेम्प्ट आहेत डिलीट करायला, तर 3 अटेम्प्ट डिलीट करायला आहे. 3 पेक्षा जास्त वेळा तुम्हाला ते डिलीट करता येत नाही. पहिल्या अटेम्प्टला तुम्ही डिलीट केले, जनरेट केले, पुन्हा जर तुम्ही लॉक केले आणि तुम्हाला असं वाटलं पुन्हा मला बदलायचंय, सेकंड अटेम्प्ट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 2 अटेम्प्ट झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की नाही मला याच्यात पुन्हा बदल करायचा आहे, तर तुम्ही तिसरा अटेम्प्ट घेऊ शकता, पण तिसऱ्यानंतर तुम्हाला चौथा अटेम्प्ट घेता येत नाही. हे लक्षात घ्या. म्हणजे लॉक केलेले प्रिफरन्स शिक्षक उमेदवाराला जर असं वाटलं तर मला याच्यात बदल करायचा आहे या प्राधान्यक्रमामध्ये, तर तुम्ही त्याला डिलीट करू शकता. किती वेळा? तर तुम्हाला त्याच्यासाठी 3 अटेम्प्ट त्यांनी दिलेले आहे. 3 पेक्षा जास्त अटेम्प्ट तुम्हाला वापरता येत नाहीत. म्हणून बी केअरफुली.
एवढं लक्षात घ्या. मग आता हा जो मी मुद्दा सांगितला तुम्हाला, याला बेस काय आहे? तर बघा, या परिपत्रकामध्ये त्यांनी दिलेला आहे 17 नंबरचा हा जो पॉइंट आहे हा मी आता वाचतो बघा. उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करावायचा असल्यास, बघा उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर म्हणजे तुम्ही लॉक केले आणि त्यानंतरची प्रोसेस सांगू राहिली हे लक्षात घ्या. लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करायचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीत उमेदवारांना जास्तीत जास्त 3 वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. हा जो 17 नंबरचा मुद्दा आहे हा असा म्हणतोय की उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केले, जनरेट करून त्यांनी लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात लॉक केल्यानंतर असा शब्द वापरलेला आहे. लॉक केल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की मला प्राधान्यक्रमात बदल करायचा आहे तर ते तुम्हाला डिलीट करता येतील, पण अशासाठी या प्रोसेससाठी तुम्हाला 3च अटेम्प्ट वापरता येतात. पण माझं म्हणणं आहे पहिल्याच अटेम्प्टमध्ये योग्य कारवाई करा, तोपर्यंत त्याला लॉक करू नका. कशाला विनाकारण भानगडीत पडायचं आपण. त्यासाठी त्यांनी सांगितलं सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. अर्हता शब्द वापरला मित्र, अर्हतेमध्ये खूप मोठी व्याप्ती आहे हे लक्षात घ्या तुम्ही. या अर्हता शब्दामध्ये काय आलं? तुमची शैक्षणिक पात्रता आली. अर्हतेमध्ये पुन्हा काय आलं माहिती आहे काय? तुमची व्यावसायिक पात्रता आली. अर्हतेमध्ये पुन्हा काय आलं? तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार तुम्ही कोणत्या गटाला शिकवण्यासाठी पात्र आहात ते सुद्धा त्या अर्हतेमध्ये आलेलं आहे. आणखी अर्हतेमध्ये काय आलं तर तुमचं विषय आलं. आणखी अर्हतेमध्ये काय आलं तर तिथं शिकवण्याचं माध्यम आलं, बरोबर आहे. आणि आणखी अर्हतेमध्ये काय आलेलं आहे तर तुमचं प्रवर्गानुसार आरक्षण आलेलं आहे मित्र. म्हणून ज्याचा आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे त्याची जाहिरात उघडा. त्या जाहिरातीमध्ये घुसल्यानंतर आपण ज्या प्रवर्गाचा आहोत त्या प्रवर्गाची शीट आहेत का पहा, असतील फारच चांगलं, तो प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करतोय. समजा इनकेस आपण ज्या प्रवर्गामध्ये आहे त्या प्रवर्गाची सीट्स नाही तर खुल्या प्रवर्गाचे असतील तरीही रिझर्व्ह कॅटेगरीचा जो उमेदवार आहे तो खुल्या प्रवर्गामध्ये जातो. त्यांनी खुल्या प्रवर्गाच्या जर जागा असतील तरी तो प्राधान्यक्रम लॉक करायला पाहिजे. हे पुनश्च मी लक्षात घ्या तुम्ही. अगोदर आपल्याला पाहायचं आहे आपला प्रवर्ग, आपला प्रवर्ग आहे ना, ठीक आहे, मग आपण अप्लायच करणार आहे, काही प्रश्न नाही.
पण आपला प्रवर्ग नाही इन केस, तर मग खुल्या प्रवर्ग जर असेल तरीही त्याच्यात आपण अप्लाय करतो आणि समांतर आरक्षण सुद्धा त्यासोबत आपल्याला पाहावं लागते. आणि त्या जाहिरातीमध्ये आपल्याला जो प्राधान्यक्रम आला त्या प्राधान्यक्रमाचा आपला विषय बरोबर आहे की नाही, आपलं माध्यम बरोबर आहे की नाही, नाही तर आपलं माध्यम आहे मराठी किंवा इंग्रजी, आपल्याला जर उर्दू माध्यमाचा आला असेल तर तो प्रिफरन्स देऊन आपण काय करायचं, ते उर्दू माध्यमासाठी आहे, ते मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी नाही आहे, तो चुकून आपल्याला आलेला आहे. तर असा प्राधान्यक्रम आपण त्याला अशा म्हणजे याला प्रिफरन्सला आपण प्राधान्यक्रम देऊ नये असं माझं मत आहे याविषयी. त्यानंतर त्यांनी आणखी तुमच्यावर काय जबाबदारी टाकली आहे हे सुद्धा मी याच्यामध्ये एक पॉइंट आहे आणखी बघा, तो सुद्धा मला फार महत्वाचा आहे. शिक्षक उमेदवाराच्या दृष्टिकोनातून जे जे इम्पॉर्टंट प्राधान्यक्रम आहेत ते, सॉरी, शिक्षक उमेदवाराच्या दृष्टिकोनातून प्राधान्यक्रम देण्यासाठी जे जे इम्पॉर्टंट मुद्दे आहेत त्याचं मला रिडिंग करायचं. मी पुन्हा एकदा हे रिडिंग करतोय कशासाठी, तर मला फोन कॉल येतात म्हणून आपल्या अजूनही डिफिकल्टी सॉल्व्ह झालेल्या नाही. बघा इथं त्यांनी 14 नंबर मध्ये तुमच्यावर काय काय जबाबदारी टाकली ते मी आणखी एकदा पुन्हा सांगतोय तुम्हाला. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, नंबर 1 शैक्षणिक, नंबर 2 व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. बघा शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता आणि इतर मध्ये भरपूर आलं. इतर मध्ये काय ते तुमचं रिझर्वेशन येते, म्हणजे तुमचा प्रवर्ग पण येते. त्यानंतर इतर मध्ये पुन्हा काय आलं, तुमचा विषय आला. इतर मध्ये पुन्हा काय आलं, तुमचा माध्यम आला. इतर मध्ये पुन्हा काय आलं, तुमचा गट आला. त्या गटाला कोणत्या, तो जो गट आहे त्या गटाची आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे की नाही, हे सगळं मित्र बघण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. उद्या याच्यात जर काही चूक झाली तर ते अजिबातही तुम्ही कितीही मेल टाकले तर तुम्हाला उत्तर सुद्धा देणार नाही, कारण त्यांनी हे सगळं तुम्हाला बाइंड करून घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या. सगळे नियम त्यांनी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि त्या नियमाचाच विचार करून तुम्ही कृती करायला पाहिजे. तुम्ही जर नियमाचा विचार करून कृती केली नाही आणि शॉर्टकट काहीतरी समजा असं शीट असं काहीतरी करायला प्रयत्न केला, शॉर्टकट मेथड काहीतरी वापरायची आणि क्राईम टाकायचं जाय तिकडे, तर मित्र आपलं नुकसान होईल. हे लक्षात घ्या. गुणवत्ता असूनही आपल्याला अलॉटमेंट नाही होणार, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे, त्यांनी हे शब्द पहा काय वापरले, काही तांत्रिक बाबीमुळे, म्हणजे हे काय आहे सगळं, हे जर आहे ही सगळी डिजिटल सिस्टीम आहे. मग याच्यामध्ये काही तांत्रिक बाबीमुळे त्यांचं असं म्हणणं आहे तुम्हाला काही प्राधान्यक्रम चुकीचे सुद्धा येऊ शकतात, पण असे चुकीचे आलेले प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू नयेत असं त्यांनी म्हटलंय. काही तांत्रिक बाबींमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवाराच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत.
म्हणजे आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे, पण त्याला सुसंगत आपल्याला प्राधान्यक्रम आले नाहीत, आपल्या विषयाला सुसंगत आपल्याला प्राधान्यक्रम आले नाहीत, तर असे प्राधान्यक्रम जर तुम्हाला आले असतील तर ते तुम्ही लॉक करू नयेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. कारण त्यांनी शब्द वापरला तिथं तांत्रिक बाबीमुळे, टेक्निकल अडचण म्हणतात त्याला, होऊ शकते असं तुम्हाला येऊ शकतात असे काहीतरी प्रिफरन्स. असे केल्यास समजा एखाद्याने असं जर चुकीचं केलं, प्राधान्यक्रम त्याला दिला आपल्या विषयाशी सुसंगत नसताना, असं जर तुम्ही केलं तर मग काय? असे केल्यास व परिणामी उमेदवाराची चुकीच्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार, टाकली तुमच्यावर जबाबदारी त्यांनी. समजा तुम्ही असे प्राधान्यक्रम दिले, तुमच्या विषयाशी सुसंगत नाही, तुमच्या माध्यमाशी सुसंगत नाही, तुमच्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेशी सुसंगत नाही, तुम्ही त्याला प्राधान्यक्रम दिला, दिल्यानंतर जर समजा नियुक्तीच्या किंवा मुलाखतीच्या वेळेस तसं जर आढळलं तर ती त्याला जे जबाबदार आहे तो उमेदवार स्वतःच राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचं जे नुकसान होणार आहे त्या नुकसानाला तो उमेदवार जबाबदार राहणार आहे, त्याला कुठंच त्याची दाद मागता येणार नाही. हा सुद्धा एक मला याच्यामधला महत्वाचा पॉइंट आहे. असे दोन पॉइंट महत्वाचे याच्यामधले सगळ्यात महत्वाचे. बाकी तर मग तुम्ही समजा जे तुम्हाला करायचं आहे म्हणजे त्याची प्रिंटआउट कशी काढायची, काय काढायचं, तो तर याच्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी तो भाग दिलेला आहे, तुम्ही तो वाचला असेलच. आणि जर समजा अडचण आली तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याला वाचणार आहे. कारण कसं आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला ही क्लिअर व्हायला पाहिजे, पण माझ्या दृष्टिकोनातून बाकी हे सिंपल आहे. मग आता राहिला प्रश्न असं की प्राधान्यक्रम कसे द्यायचे, बरेचसे उमेदवार तेही विचारतात. मित्र, प्राधान्यक्रम द्यायला होम डिस्ट्रिक्ट पासून सुरुवात करा आणि सुरुवातीला विदाऊट इंटरव्ह्यू द्या आणि त्यानंतर विथ इंटरव्ह्यू द्या, असे तुम्ही प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे असं माझं हे वैयक्तिक मत आहे. दुसरं असं, सगळ्यात शेवटी तुम्हाला जर समजा असं वाटत असेल की आपली टॅटची गुणवत्ता कमी आहे तर तुम्ही पार्शली ॲडेड देऊ शकता. दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणतात. जर आपल्याला 40%ची भेटली, मग एखादी 60%ची भेटली तर काही हरकत नाही, ठीक आहे. कारण आपली टॅटची गुणवत्ता कमी असल्यामुळे आपल्याला असंही जे काही प्राधान्य आहे ते द्यायला काही हरकत नाही. पण माझं एकच सांगेल की तुम्ही अनॲडेडचे प्राधान्यक्रम बाकी देऊ नका, कारण अनॲडेडमध्ये काय होते, त्याला केव्हा ग्रँड येईल, केव्हा काय होईल, त्याचं मूल्यांकन असते, त्या मूल्यांकनात ते शैक्षणिक संस्था बसते की नाही, खूप मोठ्या त्याच्यामध्ये भानगडी आणि त्यानंतर त्याला ग्रँड येईल. त्यामुळे अनॲडेड आपण सोडून द्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे. शेवटी तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला ते करायचं. पण माझं एक तुम्हाला सजेशन राहील, तुम्ही मग 20% घ्या, 40% घ्या, 60% घ्या, 80% घ्या आणि 100% घ्याच, काही प्रश्नच येत नाही. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला मला सांगायच्या होत्या. त्याच्यानंतर मला आणखी एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आलेली आहे. बऱ्याचशा लोकांना त्यांचं जे काही आहे शैक्षणिक व्यावसायिक पात्रता म्हणा किंवा त्यांचा विषय जर जुळला नसेल तर त्यांना प्राधान्यक्रम आलेले नाही. म्हणजे काही असे आहेत शिक्षक बंधू, त्यांचे मला फोन आले की सर आम्ही विषय विषय तर सगळे भरले पण मला एकही प्राधान्यक्रम आलेला नाही. मग अशा वेळेस आपण जेव्हा प्राधान्यक्रम जनरेट करतो की नाही, जनरेट केल्यानंतर तिथं मेसेज येते बघा, त्या मेसेजचा स्क्रीनशॉट काढायचा आणि त्या स्क्रीनशॉट काढल्यानंतर हा यांनी इथं मेल दिलेला आहे. हा मेल आपण आपल्या ईमेलवर, रजिस्टर ईमेलवर, रजिस्टर ईमेल हा शब्द एवढ्यासाठी वापरतो की तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये जो ईमेल रजिस्टर केलेला आहे तोच ईमेल तुम्ही तिथं वापरायला पाहिजे मेसेज पाठवण्यासाठी. आणि याच्यावर तुम्ही काय करायला पाहिजे, याच्यावर तुम्ही तुमचं म्हणणं सविस्तर लिहायला पाहिजे. आणि हे तुमचं म्हणणं लिहित असताना तुमचा लॉगिंग आयडी लिहायचं विसरू नका. टॅटचा क्रमांक तुम्ही त्याच्यामध्ये टाका, कारण तो तुमचा लॉगिंग आयडी आहे आणि टॅटच्या क्रमांकावरून त्यांना लवकर ट्रेस होते की हे जे आहेत यांच्या प्रोफाईलमध्ये काय अडचण आहे. कारण तुम्ही मेसेज पाठवता पण त्याच्यामध्ये सविस्तर टॅटचा क्रमांक आपला टाकायचा. टॅटचा क्रमांक एकदा नाव नसेल चालेल पण तुमचा टॅटचा क्रमांक इम्पॉर्टंट आहे, तो तिथं तुम्ही टाकायला पाहिजे. आणि त्यानंतर सविस्तर लिहायचं, विनंती अर्ज प्रति माननीय शिक्षण आयुक्त, सेंट्रल बिल्डिंग, त्याच्यानंतर खाली महोदय मी खालीच सही करणार आपल्या सेवेची विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी माझ्या प्रोफाईलला लॉग इन केलं असता आणि प्रिफरन्स जनरेट करायला जेव्हा जातोय तेव्हा अशा अशा प्रकारचा मला मेसेज प्राप्त होतो आणि संबंधित मेसेज हा या ईमेलच्या अटॅचमेंटमध्ये सुद्धा मी दिलेला आहे. म्हणजे तो जो स्क्रीनशॉट आहे तो त्याच्या अटॅचमेंटमध्ये द्या तुम्ही, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम ते लवकर सॉल्व्ह करतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग एक वेळ मेल पाठवला नाही उत्तर आलं, 15-15 20-20 मिनिटांना मेल पाठवून सुरू करा. त्यांची जी टेक्निकल टीम तिथं बसली आहे ना, त्यांना तुमच्या मेलचं हे घ्यावंच लागते आणि तिथं त्यांनी एक्सपर्ट लोक नेमलेले आहेत, त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. तुम्ही जर समजा ऑफलाईन तिथं गेले सेंट्रल बिल्डिंग मध्ये पुण्याले, पण त्यांना हे सांगितलं तिथं कोणीच तुम्हाला उत्तर देत नाही, तुम्हाला ते परत करतात. त्यांनी फक्त एकच सांगितलं, हाच मार्ग आहे तुम्हाला, हा मेल edupavitra2022@gmail.com याच्यावरच तुम्हाला मेल पाठवावा लागतो. तो अजूनही काही आपले शिक्षक बांधव असे असतील तर त्यांनी जरूर याच्यावर मेल पाठवायचा आहे. तर ह्या आज मला फोन आले होते, जसे आयुक्त त्यांना जे काही समजा कंप्लेंट्स येतात मग त्याची कारवाई करतात, तशी एक संयुक्त मी आजचा एक व्हिडिओ आपल्या सेवेशी हा सादर केलेला आहे. मला अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, कारण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे विषय घेतो, कारण विषयाच्या अडचणी भरपूर येऊन राहिल्या. कोणत्या विषयाला कोणतं क्वालिफिकेशन चालते, आणि डिग्रीला कोणता विषय असला म्हणजे मी कुठं अप्लाय करू शकतो, कुठला कुठला प्राधान्यक्रम देऊ शकतो, हा सुद्धा आपल्याला एक जिकरीचा विषय झालेला आहे. तो सुद्धा मी पुनश्च एकदा घेतोय, कारण प्राधान्यक्रम सगळ्यात महत्वाचा टप्पा या भरती प्रक्रियेमधला आहे. इथं जर आपण चुकलो तर मग माफी नाही, एवढं बाकी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून अजूनही प्राधान्यक्रम सध्या लॉक करायची घाई करू नका. त्याला एक वेळ दोन वेळ चेक करा, तुम्हाला काही त्याच्या विषयी तुमच्या मनात किंतु परंतु असेल तर त्याचं अगोदर निरसन करा आणि त्यानंतरच प्राधान्यक्रम मित्र लॉक करा. तसेच त्याला लॉक करायची घाई करू नका. आणि मला अपेक्षा आहे की आता या व्हिडिओ नंतर तुम्हाला प्राधान्यक्रमाबाबतीत कुठलीच अडचण राहणार नाही. फक्त ती राहील तर विषयाची राहील तर विषयाचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा आजच टाकणार आहे, तो तुम्ही बघा, एक नाही दोन दोन वेळा व्हिडिओ बघा. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तिथं तुम्हाला रिझन दाखवत असतो, बघ गव्हर्नमेंटचे हे हे नियम आहेत, मी माझ्या मनाचं काहीच सांगत नाही मित्र. तर ठीक आहे, या शिक्षक भरतीच्या निमित्तानं एक आपली फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मला सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळं शिक्षक उमेदवारांना धन्यवाद देतो आणि मी या आजच्या या आपल्या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.